नमस्कार सर्वांना, मी रामजी TechSarkar आपल्या मराठी मातृभाषेतील यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची आणि खुशखबर आहे, जी हिंगोली जिल्हा पोलीस पाटील भरती असणार आहे दोन हजार सव्वीस, याचे ऑनलाईन फॉर्म भरणे चालू झालेले आहेत. ह्या फॉर्मसाठी कोण कोण पात्र आहेत, महत्त्वाच्या तारखा काय आहेत, वय काय असणार आहे, तुमचा अभ्यासक्रम काय असणार आहे आणि हा फॉर्म भरण्यासाठी शुल्क किती असणार आहे, हे सर्व आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या TechSarkar या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असताल तर आपल्या TechSarkar या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये फॉर्म भरण्याची लिंक दिलेली आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे मी हे पी डी एफ टाकलेलं आहे व सर्व तुमचं जे विभागावाईज वॅकन्सी, गावावाईज वॅकन्सी, तुमचं जे कॅटेगरी वाईज रिझर्वेशन आहे गावानुसार ती सर्व यादी टाकलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही आपल्या TechSarkar चॅनलला सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी टेलिग्राम चॅनलची लिंक दिली, तिथे जॉईन व्हा. आजचा आपला व्हिडिओ चालू करण्यापूर्वी मित्रांनो, आजची थीम असणार आहे आपली नोकरी सरकारी प्रतिष्ठा घरोघरी, ही आजची आपली थीम असणार आहे. चला तर आपण उशीर न करता आपला सर्व पात्रता, महत्त्वाच्या तारखा सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. डॉक्युमेंट काय काय लागणार आहेत हे सर्व आपण पाहणार आहोत, त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, गुगलवरती जायचं आहे. गुगलवरती आल्यानंतर तुम्हाला इथे Hingoli P P dot recruitment online dot in हे तुम्हाला टाईप करायचं आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे ऑनलाईन फॉर्म भरण्याची. तर तुम्हाला काय करायचं आहे, इथं व्यवस्थित फॉर्म भरण्याच्या अगोदर जे सर्क्युलर असेल, गाईडलाईन असेल, व्यवस्थित चेक करायचे आहेत. काळजीपूर्वक फॉर्म भरायचा आहे. तुमच्या गावानुसार यादी आहे, रिझर्वेशन आहे, हे सर्व तुम्हाला फॉर्म भरण्याच्या आधी व्यवस्थित चेक करून फॉर्म भरायचा आहे. आता इथे काय करायचं आहे तुम्हाला, तुम्ही पाहू शकता इथं ऑफिशियल साईटवरती महाराष्ट्र शासन हिंगोली जिल्हा पोलीस पाटील पद भरती दोन हजार सव्वीस, तुम्हाला काय सूचना दिलेल्या असेल उमेदवारासाठी, हे सर्व व्यवस्थित तुम्हाला रीड करायचं आहे केअरफुली. तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. ओके, मग तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. इथे जाऊन तुमचं applicant name, mobile number, password वगैरे हे तुम्ही टाकू शकता. पण आता आपल्याला सविस्तर माहिती पाहिजे आहे. आज काही सूचना असतील सूचना पहा. अर्ज प्रक्रियेतील पायऱ्या असणार आहेत, पाच पायऱ्या असणार आहेत टोटल. अर्ज भरण्यासाठी लॉग इन तयार करायचं आहे तुम्हाला. नंतर लॉग इन तयार केल्यानंतर अर्ज भरायचा आहे. तुमच्या ज्या गावानुसार रिझर्वेशननुसार तुम्हाला जागा चेक करून तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. अर्ज केल्यानंतर तुमचा फोटो, सर्व डॉक्युमेंट, सिग्नेचर वगैरे व्यवस्थित अपलोड करायचं आहे. इन्कम असेल, कॅटेगरी सर्टिफिकेट असेल, हे सर्व तुम्हाला रहिवासी असेल, डोमासाईल, हे सर्व तुम्हाला व्यवस्थित अपलोड करायचं आहे. फोटो, सिग्नेचर. नंतर तुम्हाला तुमच्या पेमेंट करायचं आहे. कॅटेगरीसाठी तुम्हाला आठशे रुपये असणार आहे आणि जर्नलसाठी तुम्हाला हजार रुपये असणार आहे. हे सर्व व्यवस्थित चेक करायचं आहे. नंतर पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला कन्फर्म करायचं आहे फॉर्म आणि अर्जाची प्रिंटआउट काढून तुम्हाला ठेवायची आहे.
आता इथं खाली आल्यानंतर तुम्हाला वेळापत्रक दिलेलं आहे. वेळापत्रक काय आहे इथे? ऑनलाईन अर्ज भरण्याची तारीख असणार आहे बारा एक दोन हजार सव्वीस, वेळ दुपारी दहा वाजून म्हणजे सकाळच्या दहा वाजल्यापासून हे सुरू झालेलं आहे फॉर्म भरण्यासाठी. ऑनलाईन अर्ज भरण्याची अंतिम मुदत काय असणार आहे? शेवटची तारीख सव्वीस एक दोन हजार सव्वीसपर्यंत तुम्ही बारा वाजेपर्यंत हा फॉर्म भरू शकता. नंतर तुम्हाला पात्र उमेदवारांची जी छाननी असणार आहे अर्जाची ती तुम्हाला प्रसिद्ध करण्यात येईल कधी? एकोणतीस एक दोन हजार सव्वीस रोजी. परत तुमचे नंतर तुमचे हॉल तिकीट जे असणार आहे पात्र उमेदवारांसाठी प्रवेशपत्र हे चार दोन दोन हजार सव्वीसला तुम्हाला संकेतस्थळावरून डाउनलोड करायचं आहे. नंतर लेखी परीक्षा कधी असणार आहे? आठ दोन दोन हजार सव्वीसला. नंतर तुमची प्रथम उत्तर तारीख जी आहे आन्सर की ती कधी भेटणार आहे? आठ दोन दोन हजार सव्वीसला, म्हणजे पेपर झाल्यानंतर इव्हिनिंगला तुमचे ते भेटवलं जाईल. तुम्हाला जर काय ॲक्सेप्ट घ्यायचा असेल आन्सर की म्हणजे काही हरकती असतील तर तुम्हाला नऊ दोन दोन हजार सव्वीसपासून तुम्हाला ते हरकती द्यायचे आहेत. एक दिवसाचा कालावधी असणार आहे तुम्हाला. नंतर तुमची अंतिम उत्तर तालिका जी असणार आहे आन्सर की दहा दोन दोन हजार सव्वीसला पब्लिश केले जाईल आणि तुमचा परीक्षेचा निकाल आहे दहा दोन दोन हजार सव्वीसला सायंकाळी संध्याकाळ वाजे संध्याकाळपर्यंत तुमचा तो पब्लिश केला जाईल. आणि नंतर कागदपत्र तपासणी व मुलाखत तुमची लगेच असणार आहे एक दिवसानंतर अकरा दोन दोन हजार सव्वीस ते तेरा दोन दोन हजार सव्वीस. म्हणजे मित्रांनो तुमच्याकडे हे सर्व एका महिन्यामध्ये विथिन तुमची प्रोसेस जॉईनिंग होणार आहे. तुम्हाला काही आरक्षण वगैरे राखून ठेवण्याचे अधिकार हे कलेक्टर साहेबांना असतील, जे हिंगोली जिल्ह्याचे असतील कलेक्टर साहेब असतील त्यांना हे सर्व अधिकार रोखून ठेवलेले आहेत. म्हणजे निकाल वगैरे काय असतील, रिझर्वेशन असतील, काय ॲक्सेप्ट असतील, हे सर्व त्यांच्या अधीन राहतील. खुला प्रवर्गासाठी किती असणार आहे चलन? एक हजार रुपये. जे आरक्षित S C S T candidate असतील त्यांच्यासाठी आठशे रुपये आहे. तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरताना हे शुल्क भरायचं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे काय करायचं आहे तुम्हाला इथे यायचं आहे वरती ॲडव्हर्टाइजमेंट पाहिजे आहे तुम्हाला, म्हणजे तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमच्या जे तीन विभाग असतील त्या विभागावाईज तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंटला क्लिक करायचं आहे. सपोज आपण उपविभाग हिंगोली असणार आहे, तो उपविभाग वसमत आहे, उपविभाग कळमनुरी आहे, हे सर्व तुम्हाला इथं व्यवस्थित रीड करायचं आहे. आता सपोज आपण एक उपविभाग घेऊया, हिंगोली उपविभाग घेऊया. आता हिंगोली उपविभागामध्ये तुम्हाला इथं सर्व हे वॅकन्सी दिलेलं आहेत तुम्हाला. आता इथं काय आहे इथं पहा, पोलीस पाटील पदासाठी किमान आवश्यक पात्रता किती असणार आहे? दहावी पात्र विद्यार्थी ह्या पदासाठी पात्र ठरतील. ओके. नंतर तुमची वयोमर्यादा कधी? सव्वीस एक दोन हजार सव्वीस, म्हणजे तुमच्या जे फॉर्मची लास्ट डेट असणार आहे तो तेपर्यंतची तुमची वय विचारात घेतले जाईल. अर्जदार सव्वीस एक रोजी तुम्ही पंचवीस वर्षापेक्षा कमी नसायला पाहिजेत, म्हणजे पंचवीस प्लस ते पंचेचाळीस वर्षापर्यंत तुमचे वय असायला पाहिजे. म्हणजे एक्स सर्व्हिसमॅन बी असतील यासाठी पात्र ठरतील.
जी वयोमर्यादा आहे. नंतर तुमच्या जे गावाचे संबंधित नागरिक म्हणजे तुम्ही रहिवासी पाहिजेत. मेन म्हणजे तुम्ही तुमच्या गावचे स्थानिक रहिवासी अस लागणार आहेत. ज्या गावातील तुम्ही रहिवासी असतील तिथे ती वॅकन्सी आहे का, S C, S T, open category, O B C category जी वॅकन्सी असेल त्या वॅकन्सीनुसार तुम्ही गावचे रहिवासी पाहिजे आह असणार आहात. तुमचा स्वतःचा आधार नंबर, तुमचा मोबाईल नंबर आणि मेन म्हणजे तुमच्याकडे valid email I D, valid mobile number असणं गरजेचं आहे. फॉर्म भरता वेळेस तुमचं जे कॅरेक्टर असणार आहे हे सर्व व्यवस्थित शारीरिकदृष्ट्या तुम्ही सक्षम अस असायला पाहिजे. तुमचं जे लहान कुटुंब प्रमाणपत्र आहे दोन हजार पाचच्या जे ॲक्टनुसार हे सर्व डॉक्युमेंट लागणार आहेत. S C, S T, O B C, non criminal certificate का कॅटेगरी सर्टिफिकेट ह्या उमेदवारांसाठी लागणार आहे. ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट लागणार आहे. हे सर्व तुम्ही फॉर्म भरत्या वेळेस व्यवस्थित रीड करा. आता पहा इथं परीक्षेचे स्वरूप काय असणार आहे. पोलीस पाटील लेखी परीक्षा तुमची ऐंशी मार्काची असणार आहे आणि तोंडी परीक्षा तुमची वीस मार्काची. टोटल एकूण गुण किती असणार आहेत? शंभर गुण असणार आहेत. हे सर्व तुम्ही व्यवस्थित रीड करायचं आहे. पोलीस पाटील ऐंशी गुणांची लेखी परीक्षा असणार आहे आणि माध्यम काय असणार आहे तुमचं एस एस सी म्हणजे दहावीपर्यंतचे जे सामान्य ज्ञान, गणित, स्थानिक परिसराची माहिती व चालू घडामोडी रिलेटेड तुम्हाला हे ऐंशी प्रश्न असणार आहेत. हे सर्व व्यवस्थित रीड करायचं आहे. तुम्हाला छत्तीस गुण लागणार आहेत. कशासाठी? निवडीसाठी मिनिमम. ओके, निवड कार्यपद्धती दिलेली आहे, अटी शर्ती. तुम्हाला पेपरच्या वेळेस तुम्हाला काळ्या शाईचा बॉल पेन यूज करायचा आहे. हे सर्व तुम्हाला व्यवस्थित रीड करायचं आहे. हिंगोली जिल्ह्यासाठी दोन हजार सव्वीसची परीक्षा वगैरे हे सर्व तुम्हाला रीड करायचं आहे. नऊ पानाचं पी डी एफ वगैरे हे सर्व तुम्हाला साईटवरती भेटून जाईल. तुम्हाला व्यवस्थित तुमच्या विभागावाईज, गावावाईज यादी पाहून तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. अगोदर फॉर्म भरताना व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. आता इथं खाली तुमच्या गावावाईज आरक्षण दिलेलं आहे. उपविभागीय दंडाधिकारी कार्यालय हिंगोली अंतर्गत पोलीस पाटील पदाचे गावनिहाय आरक्षण. आता हिंगोली तालुका सागत हे सर्व एस सीसाठी एक जागा असणार आहेत. हे सर्व तुम्हाला हिंगोली, कलगाव हे सर्व तुम्हाला फॉर्म भरते वेळेस तुमच्या गावामध्ये वॅकन्सी आहे का त्यानुसार तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तुम्ही जर पात्र असाल तर निश्चितच हा फॉर्म भरा. हे सर्व तुम्हाला टोटल इथे एकशे चौतीस गावं दिलेले आहेत. एकशे चौतीस गावानुसार तुम्हाला हे सर्व वॅकन्सी असणार आहेत. तुम्हाला तुमच्या विभागावाईज, गावावाईज तुम्हाला तुमचं गाव शोधायचं आहे, त्यात कोणत्या कॅटेगरीसाठी जागा आहे आणि त्यानुसार तुम्हाला हे सर्व फॉर्म व्यवस्थित भरायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला ही जर माहिती आवडली असेल तर आपल्या TechSarkar या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त. असेच मी नवीन नवीन रिक्रुटमेंट, गव्हर्नमेंटच्या जी आर, गव्हर्नमेंटच्या जे स्कॉलरशिप असतील मुलांसाठी, इंटर्नशिप असतील, हे सर्व आपण वारंवार आपल्या TechSarkar या चॅनलवर टाकत असतो, अपडेटेड असतात सर्व. त्याच्यामुळे तुम्ही TechSarkar चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आज आपण इथंच थांबूया. Take care, bye bye.